नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. मित्रांनो, पाहू शकता हे नवरात्र उत्सवमध्ये गायलेलं गाणं आहे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, त्याला जाती पातीत वाटू नका रे. ते बाबासाहेब कुठल्याही जातीचे धर्माचे नेते नाहीत. ते प्रथमतः अंतिमतः भारतीय आहेत, होते, आहेत आणि राहतील. म्हणून त्यांना जातीपुरतं कोणी वाटून घेऊ नये. मी बौद्धांनाही सांगू इच्छितो, सगळ्यांना सांगू इच्छितो, त्यांना फक्त स्वतःच्या जातीपुरतं ठेवू नका. ते पूर्ण भारत देशाचे नेते आहेत, तर त्यांना भारत देशामध्ये पसरवा, एवढंच मी सांगू इच्छितो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
भारताला संविधान दिले, भारताला जाण त्याची तुम्हाला उद्या रे. संविधान दिले भारताला, जाण त्याची तुम्हाला उद्या रे. आणि यासोबतच.